आणि लाड्या गोड्या कोण आहे तू? तू थुतार तरी बघत का आम्ही कसलं ते? तू ह्या तोंडावर मुत्त म्हणलं तरी एका मराठ्याचं मुतायचं नाही. तो थोबाडच बघत नाहीत आम्ही. ज्याच्याकडे थोबाड बघत नाहीत ते कशाला थुकासाठी तू रे बरंच. तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस संग लग्न कर. तू माया नादी लागू नको, तुला मी सरळ सांगतो. तू देवेंद्र फडणवीस संग मोठा होय, मंत्री होय, आमदार होय, तुला शुभेच्छा आहेत आमच्या. हा, तू त्याचा रोज गु खाताय तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुपल्या. आमच्यामध्ये ढवळढवळ करू नको, आमच्या लेकराचं वाटोळं झाले. तुला एवढा राग येतो ना, कोण येतो हरामखोर भांडगुळ, तुला एवढा राग येतो ना, ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत, त्यांना ठाण्याच्या एस पीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकलंय. तुला जर मराठ्याचे काही आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना, ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला. माकडा कुठं शेण खातो आणि कुठं बोलतो, त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटितो का त्याचा थोका? भंगार सगळ्या दुनियाचं तू. माया पोरायचे वाटोळे झाले, तुला काय होतंय? हे पोरग आलाय आता कुठे रे ते? चल इकडे, हे दे प्रमाणपत्र तू, चल ये इकडं.
एक मराठा.
थांबा रे लाड्या, असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवून श्राद्ध घाल. हा, असं काम असतं. तू यासारखे थुके चाटीत नाही आम्ही देवेंद्र फडणवीसचे. चल दाखव, चल घे इकडं. बघ हे ठाण्याहून आलंय. ए लाड्या गचपाने मराठ्याचं गुकावर खातो मोठा होतो. हे बघ, हे पोरग आहे, याचं नाव आहे सखाराम रामचंद्र ढोणे, जिंतूरचा, ह्यो परभणीचा. ह्यो पोलीस भरतीत आहे, बरोबर का? ठाण्याला नंबर लागलाय. याच्याकडे कुणब प्रमाणपत्र आहे, हे प्रमाणपत्र घेत नाहीत. ते काय म्हणतो तो देवेंद्र फडणवीसचा एस पी, चारशे पोर आहेत असे मराठ्याचे, ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट करतो तुला, जाय घरी. मारतो का चारशे पोर? ए देवेंद्र फडणवीसची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर दुनियाचा सगळ्या तू माकडा, मला जातीसाठी जीव तळतोय मा तो हा देवेंद्र फडणवीस मोठा करायसाठी जीव तळतळायला लागलाय आणि मा मै जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय. कशाला तळतळत घेतो रे भंगार? आणि सांगायला लागला आम्हाला कोणता रोग झालाय काय झालाय. त्या देवेंद्र फडणवीसचा बघ ना, पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय. मारतो का मग पोर मराठ्याचे? मराठे परवडायचे नाही तुला. कोण लाडे का गोड्या आहे तू कोणचा परवडायचे नाही तुला. मी स्वाभिमानी म्हणून असं कचाकच बोलतोय, मला जात मोठी करायची. झालं त्या पोराचं वाटलं. कशाला दिलं रे एसीबीसीतून दहा टक्के आरक्षण? देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस करतो बार बार. ही तळतळी आमची. लावते पोरं घे एसीबीसीतून, तुला सगळे बोललेले शब्द मागे घेतो मी.
घे ते पोरं दोनशे का चारशे पोरं आहेत ते, त्यांचं कुणबी प्रमाणपत्र आहेत, ई सी बी सीतून फॉर्म भरलेले आहेत, ई डब्ल्यू एस मधून भरलेले आहेत. त्यांना डायरेक्ट सांगितलंय, हे पोरग साक्षीदार आहे, त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी. त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, रिजेक्ट करतो नाही तर तू कशाला प्रमाणपत्र दिले तो ह्या देवेंद्र फडणवीस सरकारनं आम्हाला प्रमाणपत्र नसणारा लाद घेता भंगार I S दर्जाचे अधिकारी झालेत. आणि इथं आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोरं रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला. आणि लाड्या आणि गोड्या कोण आहे रे तू? तो थुतार तरी बघत का आम्ही कसलं ते? तो ह्या तोंडावर मुत्त म्हणलं तरी एका मराठ्याचं मुतायचं नाही. तो थोबाडच बघत नाहीत आम्ही, ज्याच्याकडे थोबाड बघत नाही ते कशाला तुकासाठी तू रे बरंच. तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस लग्न कर.